आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. NCBचे अधिकारी sameer wankhede यांची आजची CBI चौकशी पूर्ण झाली आहे. वानखेडे यांची दिवसभरात एकूण 4.5 तास चौकशी करण्यात आली. 4.5 तासांची चौकशी संपल्यानंतर sameer wankhede CBIच्या कार्यालयातून बाहेर पडले, पण माध्यमांचा गराडा असूनही कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया न देता sameer wankhede हे आपल्या घराकडे रवाना झाले. उद्या मुंबई उच्च न्यायालयात एक सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीच्या दरम्यान CBI आपला प्राथमिक चौकशी अहवाल न्यायालयात सादर करेल असं कळतं. प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, आज 4.5 तासांच्या चौकशीत काय झालं?
मिलिंद, खरं तर 2 दिवसापासून या 4 सत्रामध्ये 9.5 तास चौकशी झाली. आणखी जी माहिती आपल्याला समजते त्यानुसार कोर्टानं निर्देश दिल्यानुसार मी CBIला सहकार्य केलं अशा प्रकारचा दावा sameer wankhede करताय. तर CBIच्या सूत्रांकडून जी आपल्याला माहिती समजते, उद्या हायकोर्टामध्ये प्राथमिक अहवाल सादर करताना अनेक महत्वाच्या बाबतीत खुलासा समाधानकारक वानखेडे यांनी केला नसल्याचा ते दावा करणार आहे. कोर्टानं 22 मे पर्यंत sameer wankhede यांना संरक्षण दिलंय, पण त्याचमुळे sameer wankhede यांच्या अडचणी या अजूनही कायम आहे असं मानलं जात आहे. आज अत्यंत महत्वाच्या गोष्टीमध्ये जे CCTV footage Aryan खानला अटक केली होती, आणखी त्या दरम्यान NCB कार्यालयातलं जे गायब झालेलं आहे, आणखीन त्याच्यामध्ये टेक्निकल अडचणी हे सांगितलं जात आहे, तर त्या प्रकारचं नेमकं समाधानकारक उत्तर मिळालं नसल्याचा दावा आपल्याला CBIच्या वतीनं करण्यात येताना दिसतोय. एकंदरीत हे प्रकरण अजून संपलं नाही, तर यातल्या अनेक गोष्टी या गडद होत चालल्या असं आपल्याला नक्कीच म्हणता येईल. उद्या काय होतं हायकोर्टात ते सगळ्यात महत्वाचं. मिलिंद.
प्रशांत, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.